आज सकाळी राख्यान बापनी घरमा दाती घालती ती. मी म्हणतं काव म्हणतं वटसावित्री पोर्णिमाना उपास आहे म्हणतं, पावशेरभर साबुदाणा आण द्या माले. मला म्हणे नको नको नको, तू उपास नको धरू म्हणे. माय म्हणतं माणूस म्हणे काय काळजी म्हणतं असं टायकेच मला गईवर येऊन मला काय सांगेत तुनी काळजी बिजी नाही बरं म्हणे, पावशेर काय तुला पाच किलो साबुदाणा आण दिसू मी म्हणे, पण तू उपास तापास नको करू म्हणे. अहो जन्म माझ मी तुला किती जायला म्हणे, अको सात जन्म तुला कथा बोक्सू म्हणे. मी सांगा बरं तुम्ही. <laughs> खरी तर मी किती जायले बाई, अहो माणूस पण नको आहे, माणूस जनवार पण नको आहे, माणूस खानदान पण नको बा. <coughs> पाणी लया जरा. वल्ली वल्ली पहिलं मुई दुसरं मुई मी गण असा कडक उपास पकडेले बाई निरंकट. पण या माणूस ना या माणूस ना घरना साथ चलीन तरी ते काय म्हणतं, नाही रे देवा मी नाही धराव त्या उपास टापास म्हणतं इथला कडक अजिबात नाही. पुढले हप्ता मला शेण मोहांगला भादोडना जन्म दिस म्हणतं, पण या घरमा नको टाकीच नाही या माणूस ना याले नको बांधीस भो म्हणतं. कसाले म्हणे साबुदाणा खावायला लागलो मी, साबुदाणावर तुला माणूस घरमा इथला तमाशा करा. सांगा बरं तुम्ही वडणं काय असले. आणि मला पण काही इथला इंटरेस्ट नाही राहिले, ते तर व्हिडिओ का करायला भेट जातील, दोन चार दोन चार फोटो भेट जातील, त्यांसाठी मी त्या वडण्या फेऱ्या मारायला जाई राहिनो. आणि आता तर फांदी आणि सण अशा कुंडी मा टोची देतीस आणि दोऱ्या बांधली येतीस, संध्याकाळी ते झाड असं ती फांदी अशी वीज अस तर नवऱ्यानं आयुष्य पण असं वीज आहे, काय काम ना तो उपास. आमना टाइमला आम्ही दूर दूर वडना झाडे झामलूत गोल गोल फेऱ्या मारूत सोड दितं बट मी मी पण किदरी जायला.